मस्त मॅरिनेट झालेला आहे.
नमस्कार मित्रांनो, मी गणेश तुमचं सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो, आजचा विषय असा आहे मित्रांनो, आज आपण चिकन पोपटी बनवणार आहोत आणि त्यासाठी आपल्याला मेन जे गोष्ट लागणार आहे ती म्हणजे भामोड्याचा पाला. ते आपण शोधण्यासाठी होळ्यात आलो आहे आणि तुम्हाला दाखवतो भामोड्याचा पाला. हा बघा, हा भामोड्याचा पाला आहे मित्रांनो. आणि हे चिकन पोपटी जेव्हा आपण बनवतो तेव्हा याचा वापर केला जातो. हे अशा प्रकारे असतं. आपण हे काढून घेऊया. हे बघा, हा भामोड्याचा पाला आहे. इथे अजून नाही मित्रांनो, आपण काढून घेऊया. हे बघा, इथे सुद्धा आहे. हे बघा मित्रांनो, पाला काढून घेतलेला आपण भामोड्याचा. अजून आपण ते शोधूया थोडंफार आणि मग आपण जाऊया पोपटी बनवायला.
थोडी हळद टाकणार आपण, हळद, थोडासा गरम मसाला, हे मीठ टाकणार आहोत त्याच्यात आपण, मिक्स कर. आता ही चटणी आपण बटाट्यामध्ये भरणार आहोत. अशा टाकून घ्यायची आतमध्ये. हे बघा, आता आपण याच्यामध्ये मित्रांनो हे पापडी त्याच्यात घेतलं आहे, तुरी आणि पापड्या टाकतात आपण मिक्स करून घेतो. आता ही चटणी पूर्ण आपण टाकणार याच्यामध्ये, मग पूर्ण लावून घेणार आहोत.
आपण सगळं मटेरियलमध्ये मसाला लावून घेतलेला आहे. जो मिरच्यांचं वाटण केलं होतं ना त्याच्या याच्यामध्ये सगळं मिक्सिंग करून घेतलं आहे. आता थोडंसं लिंबू टाकतोय. लिंबू टाकलेलं आहे मित्रांनो, हे मिक्स करून घेऊया.
पहिला टाकतो आता मसाला.
हो का, मसाला टाकलेला आहे,
चालेल.
हळद टाकतोय आता आपण, आणि चिकन मसाला आपण आता टाकूया याच्यात. हा चिकन मसाला आहे
आणि
आणि मीठ टाकून घेऊया. याच्यामध्ये दही टाकून घेऊया आणि त्याला मिक्स करून घेऊया.
मस्त मॅरिनेट झालेला आहे.
मस्त असं मसाला लावून झालेला आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. हे बघा, आता याला मॅरिनेशनसाठी आपण पंधरा वीस मिनटं ठेवणार आहोत. केळीचं पान घेतलं आहे, डब्यात आपण केळीचं पान टाकतोय. आता पोपटीचं मटेरियल आपण याच्यात टाकून घेऊया सगळं. त्यामध्ये आपण केळीची पानं टाकतोय. भांबुर्ड्याचा पाला टाकलेला आहे आपण.
त्याच्यात ते पापडी ठेवणार आपण. हे पापडी म्हणजे आपल्या ज्या पोपटीवर माहिती पडेल ह्याच्याने शिजलं की नाही, आपली पोपटी झाली की नाही रेडी. आणि ह्याच्यावरती आपण आता हा जो बनवला तो ठेवणार आहोत. अशा प्रकारे त्याच्या आपली आग जळवायची चालू करणार आहे आपण. आपण टाकतोय मटेरियल,
तर बांबरट्याचा पाला टाकून झालेला आहे आणि आता आपण हे मटेरियल टाकतोय. गेले कान, मकई गेली, अंडी टाकलीत. ह्याच्यावरती थोडंसं पाला टाकणार, मग आपण थोडं चिकन टाकू. हे केळीचं पान. आपलं चिकन मॅरिनेशन झालेलं आहे आणि आता आपण ते ह्याच्यात टाकतोय. हे बघा, मस्त असं चिकन टाकतोय आपण ह्याच्यात. आता बांबरट्याचा पाला टाकूया चिकनवर. या बांबरट्याच्या पाल्याने मित्रांनो टेस्ट येते, एक वेगळीच टेस्ट येते. पण बाकीचं आपण मटेरियल टाकून घेऊया. अंडी टाक,
अंडी वगैरे टाकून आपण
ही अंडी पण टाकली. आता बांबरट्याचा सगळा पाला याच्यावर टाकून घेऊया. छान असं पॅक करून घेऊया याला. वरून आपण याला केळीच्या पानाने पॅक करूया.
नाही हो, कट कर ना. सगळं पॅक केलेलं आहे. हे बघा, अशा प्रकारे पॅक केलेलं आपण.
रेडी झालेली आहे पूर्ण डब्यातली पोपटी.
आपला पोपटीचा डब्बा तयार झालेला आहे मित्रांनो. हा बघा, लाकडं आणि पाला टाकून घेतलेला आहे आणि आता आपण आग लावणार आहोत इथे. आग लावलेली आहे. आपण आता अर्धा तास असंच ठेवणार आहोत आणि अर्धा तासाने आपण येऊन चेक करणार आहोत. अर्धा तासात होऊन जाईल मित्रांनो पोपटी तयार. मित्रांनो आपली पोपटी तयार झालेली आहे आणि आता आपण डबा काढतोय. डबा खूप गरम आहे, गरम आहे मित्रांनो, भरपूर गरम आहे. हा वा, टमाट्याचा पाळा सुगंध येतोय.
पाकुड्या मस्त सुगंध वास येतोय.
बघा चिकन सुद्धा शिजलेलं आहे. हे बघा मित्रांनो, आपली पोपटी तयार झालेली आहे आणि बघू शकता तुम्ही माझ्या हातात चिकन आहे आणि इकडे सगळं पोपटीचं सामान आहे. आपण टेस्ट करून बघूया आपलं चिकन शिजलंय का मस्त.
भन्नाट असे चिकन पोपटी झालेले आपले, मस्त असं चिकन झालेलं आहे, एक नंबर. आपण शेंगा पण खाऊन बघा. हम्म मस्त शिजलेले आहेत मित्रांनो. या तुम्ही पण चिकन पोपटी खायला.